एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. रेल्वे खात्याने प्रवास भाडे सहा एकशे चार टक्क्याने वाढवल्यास तिकिटांच्या विक्रीत चार टक्क्यांनी घट होते, असे असूनसुद्धा उत्पन्नात बाराशे रुपयांची वाढ होते, तर सुरुवातीचे उत्पन्न किती असं म्हटलेलं आहे. बघा, सर्वप्रथम मला जो प्रश्न आला होता तो थोडासा चुकीचा होता. हे जे फ्रॅक्शन म्हणजे अपूर्णांक होता, सहा एकशे चार टक्के न देता सहा पाचशे चार टक्के असं काहीतरी दिलेलं होतं. तर अशा टाईपवरती मी गणित सोडून बघितलं आणि ते मुळीच मॅच करण्यासारखं उत्तर येणार नव्हतं, समाधानकारक उत्तर नव्हतं. आणि असे चुकीचे गणित साफ काय म्हणतात त्याला ग्रुपवरती आणि मला पाठवण्यात येत आहे आणि त्याचे मी तुम्हाला इथे खंडन करू इच्छितो. आणि त्याचे उत्तर पोरांनी रट्टा मारून ठेवलेले आहे, रट्टा कन्सेप्ट माहिती नाही आहे पण उत्तरं काढायची पोरांना लय हौस आहे की मी कसा हुशार, मी किती शहाणा आणि माझी किती लाल, एवढंच फक्त विद्यार्थ्यांना सांगावं वाटतं आणि दुसऱ्यांना फक्त नाव ठेवता येतात. तर बघा, कन्सेप्ट समजल्याशिवाय गणित सोडवण्यात काहीच अर्थ नाही. सहा एकशे चार टक्के. आता पहिले तर फ्रॅक्शन समजून घेऊ आपण. फ्रॅक्शन म्हणजे अपूर्णांक, ह्याला सोडून घेऊ. सैन चोक चोवीस ह्या दोघांचा गुणाकार होतो, ह्याच्यामध्ये एक बेरीज होते. सैन चोक चोवीस प्लस एक पंचवीस, छेदामध्ये जो चार असतो तो जशाला तसा लिहिला. हा टक्केवारीचा चिन्ह आहे म्हणून आपण भागीला शंभर करत असतो. भागीला शंभर केले, मग पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चोक शंभर म्हणजे किती आलं एक छेद सोळा. ह्याचा अर्थ काय होतो की प्रवास भाडे पहिले किती होतं तर सोळा होतं, त्यामध्ये सहा एकशे चार टक्क्याची वाढ झाली म्हणजे एक रुपयाची वाढ झाली. आता मी सुरुवातीचे लिहितो, सुरुवातीचे, ठीक आहे, सुरुवातीला आणि हे नंतर बदल झाल्यानंतर, ठीक आहे. सुरुवातीला किती होते तर आपण काढलं किती सोळा, सोळा भाडं होतं सुरुवातीला. वाढ किती झाली त्याच्यामध्ये एक रुपयाची वाढ झाली. तर आता नंतर किंवा नंतर वाढ झाल्यानंतर किती झालं भाडं, हे सतरा रुपये झालं. म्हणजे पहिले सोळा रुपये भाडे होते, आता सतरा रुपये झालेलं आहे. त्यानंतर काय दिलं की तिकिटांच्या विक्रीत चार टक्के घट होते. आता सेम तसं चार टक्के घट म्हणजे किती, चार टक्के याचा अर्थ काय होतो, या टक्क्याचा अर्थ होतो चार शेकडा किंवा या पर्सेंटचा अर्थ होतो चार भागीला शंभर. मग ह्याने याला भाग दिला तर एक छेद पंचवीस असं म्हणू शकता. म्हणजे पहिले पंचवीस विक्री होत असेल तर त्यामध्ये एक ची घट झालेली आहे. आता तिकीट विक्री ही जी विक्री होती बघा, सुरुवातीला पंचवीसची विक्री होत होती, म्हणजे पहिले असं समजा की पंचवीस तिकीटं विकले जात होते, आता त्यामध्ये एक तिकीट कमी विकले जात आहे. आता किती तिकीट विकले जात आहे, चोवीस. मग बघा, सुरुवातीला जर सोळा रुपये भाडं होतं आणि पहिले पंचवीस रुपये पंचवीस तिकीटं विकल्या जात होती, तर सुरुवातीचं उत्पन्न किती होतं, सोळा गुणिला पंचवीस, म्हणजेच किती, सोळा गुणिला पंचवीस चारशे होतात.
आणि नंतर भाडं सोळाहून सतरा रुपये झालं, पण तिकिटाची विक्री किती झाली? पंचवीसवरून चोवीस झाली. म्हणजे आता सतरा रुपयामध्ये चोवीसच तिकीट विकली जाते, तर उत्पन्न किती होणार आहे? सतरा चोक अडुसष्ट, हातचे आले सहा, सतरा दुनी चौतीस आणि सहा चाळीस होतात चारशे आठ. म्हणजेच काय, हे तुम्हाला भेटलं काय, सुरुवातीचं उत्पन्न चारशे रुपये आणि नंतर वाढ आणि घट झाल्यानंतर जे काही आहे ते चारशे आठ रुपये. म्हणजे सुरुवातीपेक्षा सॉरी नंतर किती रुपये उत्पन्न जास्त भेटत आहे, तर आठ रुपये. पण गणितात काय दिलं की असं असून सुद्धा उत्पन्नात बाराशे रुपयाची वाढ होते. आपल्याकडे आठ रुपयाची वाढ होत आहे, आठ रुपये नसून किती आहे, बाराशे रुपये आहे. तर आपल्याला म्हटलेलं आहे की सुरुवातीचे उत्पन्न किती, तर सुरुवातीचे उत्पन्न किती आहे, चारशे रुपये. तर चारशे बरोबर किती, तिरकस गुणाकार करा, इथे किती येणार आहे, एक्स बरोबर बाराशे गुणिला चारशे छेदामध्ये छेदामध्ये आठ. ठीक आहे, चार दुनी आठ आणि इथे सैन दुनी बारा. ठीक आहे, सहाशे गुणिला शंभर म्हणजेच किती, सहावरती सहाशे गुणिला शंभर म्हणजे किती, सहाशे वरती हे दोन शून्य ठेवून द्या, म्हणजेच किती झाले साठ हजार रुपये एवढे सुरुवातीचे त्याचे उत्पन्न असणार आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन हे तुमचं उत्तर असणार आहे, ऑप्शन क्रमांक दोन. तर प्लीज कृपया करून कन्सेप्ट समजून घ्या, नुसताच रट्टा मारणारे आणि तुमचे फालतू टीचर लोकांसारख्या ट्रिक्स शिकायचा प्रयत्न नका करू. प्रत्येक गोष्ट प्रत्येक ठिकाणी लागू होते असं नाही. ज्याच्या कन्सेप्ट चांगले आहेत त्याला कितीही अवघड गणितं दिले तर त्याचे गणितं नक्कीच सुटतात. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, हा क्यू आर कोड स्कॅन करा आणि तुमचे प्रश्न मला डायरेक्ट पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मेंबरशिपवाले व्हिडिओज ऑफर करत आहोत. त्यामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात मी इथे केलेली आहे. तर ह्या चॅप्टर वाईज व्हिडिओमध्ये कोणते कोणते व्हिडिओज दिलेले आहेत तर ते व्हिडिओ बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.